याच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना मी बोलायला सांगते आहे. ते सात वेळेला आमदार, एकदा खासदार आणि अनेक वेळेला उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि ते वेळेच्या आधीच, माझं होण्याच्या आधी नेहमीप्रमाणे पोचलेले आहेत. दादा, व्यासपीठ आपलं आहे.
पुढचं काही बोलू नये म्हणूनच लवकर पोहोचलो. आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब, विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, चंद्रकांतदादा पाटील, डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, तसंच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच राजकीय पक्षांचे माननीय गटनेते, विधिमंडळ पक्षनेते, प्रतोद, उपस्थित सर्व मंत्री महोदय, सभागृहामध्ये उपस्थित असणारे आजी माजी सन्माननीय ह्या सभागृहाचे सदस्य, तसंच न्याय आणि विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो.